मोहर आलाय, कणी सेट झाले, मग काय करायचं? आजच्या मधुर ज्ञानचा हा एक विषय. चलाच बघूया. इथे दिसतंय मोहर येऊन आता कणी चांगल्यापैकी सेट झालेली दिसते. खूप चांगलं सेटिंग या झाडावरती तुम्हाला दिसून येते. अशा परिस्थितीला हा मोहर आहे हा पूर्ण तुम्हाला झाडून टाकावा लागेल. ह्याच्याबरोबर काही कण्या ज्या लूज असतील त्या पडून पण जातील, पण घाबरू नका, हे नॅचरल प्रोसेस आहे की कणी ही पडणारच आहे. हे एवढ्या सगळ्या जेवढे आंबे दिसत आहेत तुम्हाला या मोहरावरती, हे सगळेच काही टिकणार नाही आहेत. तर ह्याच्यातले फक्त 1 ते 2% आंबा हा टिकणार, म्हणजे 2 किंवा 1 आंबाचे प्रत्येक मोहराला टिकतो. हा हापूसचा गुणधर्मच आहे. हे असं केल्याने काय होतं की आंब्यावरती कोणतेही डाग येत नाहीत आणि सर्व आंबा हा स्वच्छ चांगला आपल्याला मिळू शकतो. हा आंबा जो आहे हा जर का सेट झाला असेल तर त्याचा हा देठ आहे तो लाल होतो. हा मोहराला आंबा नाही आहे आणि जिथे देठ नाही आहे तिथे देठ बघा पांढराच आहे, पण जिथे आंबा आहे तिकडे देठ लाल होतो. सो हे एक इंडिकेशन आहे की तुमची कणी चांगली सेट झालेली आहे. तर नुसतं आंब्याला पुढे कणी दिसते आणि जर तो देठ लाल झाला नसेल तर ह्याचा अर्थ अजून ती कणी चांगली सेट झालेली नाही आहे किंवा तुम्ही काही न्यूट्रियंट्सचा तुमच्या ह्याच्यामध्ये डेफिशियन्सी आहे. बोरॉन आणि झिंकचा वापर करा जेणेकरून कणी तुमची चांगली टिकून राहील. हे बघा, असं झाडल्यानंतर अख्खा जो काही नको असलेली सगळी फुलं गळून जातात आणि मोहर साफ होतो. छोटी झाडं असतील तर हाताने हलवा, नाहीतर काठीने हलवावं लागतं. मधुर ज्ञानाच्या ह्या एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा.